आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
राष्ट्रवादीचे कर्जत खालापूर विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, ग्रामपंचायत सदस्या मोनिका दिसले यांचा छत्री वाटप उपक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस कर्जत खालापूर विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले आणि बीडखुर्द ग्रामपंचायतीच्या सदस्या मोनिका दिसले यांच्या माध्यमातून कलोते पंचायत समिती विभागात छत्री वाटप उपक्रम राबवण्यात आला. दिसले दाम्पत्यांनी छत्री वाटप केल्यानं नागरिकांनी कौतुक केलंय. कलोते पंचायत समिती विभागात छत्री वाटप उपक्रम राबविण्यासाठी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या हस्ते छत्री वाटप उपक्रमाचं उद्घाटन कर्जत येथील पदाधिकारी मेळाव्यात करण्यात आले. त्यानंतर बीड खुर्द ग्रुप ग्रामपंचायत येथील बीड बौद्धविहार, बीड आदिवासी वाडी, बीड स्टूल आदिवासी वाडी, वणी आदित्यवासी वाडी, केलीवली आदिवासी वाडी, नावंडेवाडी, कांड्रोलीवाडी, जांभरुंग ठाकूरवाडी, जांभरुंग बौद्धविहार, खरवईवाडी इथं छत्री वाटप करून शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे नेते शेखर पिंगळे, प्रदेश युवक सदस्य सचिनजी कर्णुक, विधानसभा युवक अध्यक्ष कुमार दिसले, रोहिदास पिंगळे, रामदास हडप, अनंता हडप, रामकृष्ण काळेकर, संजीवनीताई पिंगळे, चौक जिल्हा परिषद युवक अध्यक्ष अमोल हडप, निखिल देशमुख, संदेश कांबळे, निवास हडप, नरेश हडप, निलेश हडप, पंडित हडप, ज्ञानेश्वर पिंगळे, हरिदास तांडेल, उमेश रुटे, परशुराम सांबरी, तुकाराम होला, जावेदभाई, दीपक कर्णुक, माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत बीड प्रकाश यादव, सोमनाथ कर्णुक, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी वाघमारे, हरेश चंदने, चंद्रकांत घोंगे, दत्तात्रय मांडवकर, गणेश बुवा मांडवकर, भास्कर कर्णुक, पंढरीनाथ कर्णुक, विनोद कर्णुक, विजय चोरगे, मच्छिंद्र कर्णुक, समीर कर्णुक, पंकज कर्णुक, गणेश बडेकर, अरविंद देशमुख वणी, अनंता केदारी, अशोक जोशी, राहुल केदारी, अशोक केदारी, शुभम गवळी, जनार्दन केदारी, दीपचंद केदारी, जालिंदर केदारी, भगवान केदारी, माधव पवार, बाळकृष्ण पवार, सतीश दिसले, प्रतीक दिसले, ऋतिक दिसले आदी उपस्थित होते.